नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण इथे बनवतोय मस्त क्रिस्पी आणि अगदी टेस्टी असे मेदूवडे. तर इथे तुम्ही पाहू शकता मेदूवडे दिसायला इतके सुंदर दिसत आहेत, कलर इतका सुंदर आलेला आहे, तेवढेच खायलाही फार टेस्टी बनतात. त्यासोबतच इथे आपण साऊथ इंडियन स्टाईल सांबार बनवतोय, तेही अगदी झटकेपट आणि मस्त अशी एक खोबऱ्याची चटणी. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे पण खायला फार टेस्टी. तुम्ही नाश्त्यामध्ये अशा प्रकारे जर मेदूवडे चटणी सांबार बनवलात तर काहीही बनवण्याची गरज नाही. तर इथे सांबारही आपला अगदी मस्त टेस्टी झालेला आहे आणि मेदूवडे आतून मस्त स्पॉन्जी आणि वरून मस्त क्रिस्पी आणि अगदी गोल्डन कलर झालेला आहे. तर या सर्व रेसिपीमध्ये मी बऱ्याचशा ट्रिक वापरल्या आहेत जेणेकरून आपले मेदूवडे चटणी सांबार अगदी टेस्टी होईल. त्यासाठी इथे मी घेतलेली आहे 2 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी चवळी घालते मी इथे, तुम्ही पाहू शकता, ज्याला आपण किडनी बीनसुद्धा बोलतो, आणि मुगाची डाळ इथे मी एक पाव वाटी घालत आहे. तर ह्या तिन्ही डाळी आपल्याला धुवून स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत एक 2-3 पाण्याने आणि एक 4 तासासाठी भिजवून घ्यायच्या आहेत. तर झाकण ठेवून इथे आपण ह्या डाळी सर्व भिजवून घेतोय. इथे मी चटणीची तयारी करते. चटणीसाठी थोडीशी इथे मी फुटाण्याची डाळ, एक अर्धा कांदा, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि एक 2 इंच एवढं अद्रक घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या 8 ते 10, थोडंसं चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा एवढं जिरा. पाणी घालून ही चटणी मस्त अशी वाटून घ्यायची आहे. तुम्हाला याच्यामध्ये लसूण आवडत नसेल तर तुम्ही एखादी 2 पाकळीसुद्धा लसणीच्या घालू शकता. तर इथे आपली मस्त अशी चटणी वाटून झालेली आहे. याला मस्त असा एक तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी एक 2 चमचे मी इथे तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरा, राई घातलेला आहे, थोडासा कढीपत्ता घातला. साधा सिंपलच तडका दिलेला आहे, कारण मेदूवड्याला एवढी सुंदर अशी टेस्ट असते की त्याच्याबरोबर तुम्ही नॉर्मली चटणी किंवा सांबार न घेताय असंही खाऊ शकता. सांबार बनवण्यासाठी इथे मी एक 2 बारीक वांगी बारीक अशी कापून घेतलेली आहेत, अगदी थोडी म्हणजे एक 4 ते 5 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे. एक 2 ते 3 भेंडी जी आहे ती चिरून घालायची आहेत आणि इथे मी साधारण एक 300 ग्राम लाल भोपळा, 2 टोमॅटो घातलेले आहेत, थोडीशी चिंच घालायची आहे, हिंग घालायची आहे, हळद घालायचं आहे, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, थोडंसं काश्मीरी लाल तिखट आणि सांबार मसाला साधारण एक 2 ते 3 चमचे घातलेला आहे. पाणी घालायचं आहे आणि एक मोठा गुळाचा खडा घातलेला आहे आणि याला आता आपण एक 4 ते 5 शिट्टी देऊन छान अशी डाळ म्हणजे सांबार आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इथे ज्या डाळी भिजवलेल्या आहेत त्याच्यात सर्व पाणी काढायचं आहे आणि त्याचं अशा प्रकारे बारीक असं एक वाटण वाटून घ्यायचं आहे. म्हणजे डाळी आपल्याला सर्व मिक्स करत करत छान अशा वाटून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता सर्व डाळी इथे माझ्या मस्त अशा वाटून झालेल्या आहेत आणि अगदी घट्टसर असं बॅटर झालेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये पाणी न घालता मी अशा प्रकारे छान असं वाटून घेतलेलं आहे. आता हे जे बॅटर आहे ते आपल्याला साधारण 8 ते 10 मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. त्यामुळे काय होतं की आपलं जे बॅटर आहे ते छान असं फर्मेट होतं, फुलून येतं. त्यामुळे मेदूवडे जे आहेत ते वरून मस्त कुरकुरीत आणि आतून अगदी मस्त स्पॉन्जी हलके असे होतात.
तर इथे मी चेक करत आहे पाण्यामध्ये बॅटर टाकून, तर बॅटर आपलं वरच्यावर तरंगत आहे, याचा अर्थ आपलं बॅटर परफेक्ट झालेलं आहे मेदूवडे बनवण्यासाठी. तर याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक अर्धा इंच एवढं अद्रक खिसलेलं आणि एक 8 ते 10 कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घातलेली आहेत आणि एक अर्धा चमचा जिरा घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडे बारीक कापून असे खोबऱ्याचे कापही घालू शकता, फार टेस्टी लागतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्व मिश्रण जे आहे ते मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये सर्व आपण जे इंग्रेडियंट्स घातले ते छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपलं मेदूवड्याचं बॅटर मस्त असं तयार झालेलं आहे. ह्याचा सर्व जो सुवास आहे तो छान या बॅटरला लागेपर्यंत आपण इथे सांबाराला मस्तपैकी तडका द्यायचा आहे. सांबार आपला अगदी म्हणजे सांबाराची डाळ आणि बाकी सर्व जिन्नस आपले छान असे शिजलेले आहेत. तर 2-3 वेळा असं वरवीच्या साहाय्याने मी छान असं घोटून घेतलं, त्यामुळे भोपळा बाकी भेंडी वांगी जी काही आहे ती छान एकजीव झाली. आता इथे धुवून घेतलेल्या शेवगाच्या शेंगा घालून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला गॅसवर असंच एक साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये ह्या शेंगा छान शिजवून घ्यायच्या आहेत. फार शिजवल्या तर त्याचा गाळ बनतो, तर शेंगा अख्ख्या राहण्यासाठी अशा प्रकारे करू शकता किंवा वेगळ्या एका भांड्यामध्ये शेंगा शिजवून तुम्ही सांबारात घालू शकता. आता सांबाराला मस्त तडका देण्यासाठी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी एक मेथीदाणे घातलेले आहे, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी इथे राई घातलेली आहे आणि एक अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. सांबारामध्ये हिंग जास्त यूज होतो, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि इथे एक 4 ते 5 लाल बेडगी मिरची जी असते ती मी इथे फोडणीला घातलेली आहे, त्यामुळे सुवास फार सुंदर येतो. आणि हा तडका मी या सांबारावर घालून घेतलेला आहे. सांबारावर तडका घालतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे अशा प्रकारे आपलं इथे सांबार एक 2 मिनटं शिजवून घेतल्यानंतर छान असा तयार झालेला आहे. इथे एका मोठ्या कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता हे बॅटर जे आहे ते परत एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण एक 10 मिनटं याला आपण रेस्ट दिली होती. आता याची छान असे मेदूवडे बनवायचे आहेत. तर सुरुवातीला मी तुम्हाला हातावरच अशा प्रकारे मेदूवडे बनवून दाखवत आहे. हाताला थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे, त्यामुळे पटापट वडे आपले तेलामध्ये सोडले जातात. तर अशा प्रकारे जेवढे कढईमध्ये बसतात तेवढे वडे टाकायचे आहेत आणि वरून छान शिजत आलेले समजलं की आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे. तर अशाच प्रकारे 3 ते 4 वेळा उलटपुलट करून छान सोनेरी रंगावर आपल्याला हे मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. तर मुगाची डाळ आणि मी ते चवळी वापरली, त्याचा अर्थ असा की यामुळे आतून वडे फार स्पॉन्जी होतात चवळीमुळे आणि मुगाच्या डाळीमुळे वड्यांना कलर फार सुंदर येतो आणि वरून मस्त क्रिस्पी होतात. त्यासाठी ह्या 2 डाळी म्हणजे एक कडधान्य आणि एक डाळ तुम्ही वापरून पहा, फार सुंदर होतं. आणि दहीवडे बनवायचे असतील तर फक्त चवळीचेही बनवू शकतो. त्याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की दाखवेन. इथे आपण दुसरी ट्रिक यूज करतोय, चहाच्या गाळणीने आपण इथे वडे बनवतोय. चहाच्या गाळणीला थोडंसं पाण्याचा हात लावून अशा प्रकारे वडा थापून त्याच्यामध्ये होल करून अशा प्रकारे तेलामध्ये अलगद सोडलं तर आपोआप वडे छान तेलामध्ये निघून येतात. तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखे सगळे वडे आपले तळून झालेले आहेत, फार सुंदर होतात. दोन्ही ट्रिकनी तुम्ही वडे बनवू शकता.
हातावर जर सोपं वाटत असेल तर तुम्ही हातावर बनवा किंवा चहाच्या गाळणीवरही बनवू शकता किंवा एका ग्लासला कपडा बांधून त्याच्यावर सुद्धा अशा प्रकारे वडे आपण थापू शकतो. तर अगदी परफेक्ट आपले इथे मेदूवडे, त्यासोबतच खोबऱ्याची चटणी आणि आतून तुम्ही पाहू शकता मेदूवडा अगदी जाळीदार मस्त बनलेला आहे आणि सांबारही फार टेस्टी होतो. त्याच्यामध्ये चिंच आणि गूळ न चुकता घालायचा आहे, त्यामुळे सांबाराला टेस्ट फार सुंदर, अगदी साऊथ इंडियन स्टाईल पण झटकेपट अशी होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला ही मेदूवडे सांबार आणि चटणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.